संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीला करा हे उपाय. पुत्रदा एकादशी हा हिंदू पवित्र दिवस आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची कृपा होते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत केवळ फक्त पुत्रप्राप्तीसाठीच नाही तर मुलांच्या प्रगतीसाठीही केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तीला धन, संतती, स्वर्ग, मोक्ष सर्व काही मिळवायचे आहे त्यांनी हे व्रत पाळावे. दुसरीकडे ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे अशा लोकांसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत करणे चांगले आहे. पुत्रप्राप्तीसाठी दोन्ही जोडीदारांनी जर पुरुषाची इच्छा असेल तर त्यांनी उपवास केला पाहिजे. या दिवशी काही जोडपी कडक उपवास करतात. पुत्रदा एकादशीचे व्रत करून भगवान विष्णू व तुळशीची पूजा करावी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुत्रप्राप्ती किंवा संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांनी विशेष उपाय केल्यास त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. मूल होण्यात अडचण असल्यास पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. पुत्रदा एकादशी नऊ जानेवारीला दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपेल. पुत्रदा एकादशीचे व्रत दहा जानेवारीलाच केले जाईल. पूजेची पद्धत काय? एकादशीच्या पहिल्या दिवसाच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर मांसाहार करू नये आणि भगवान विष्णूंचे ध्यान केल्यानंतरच झोपावे. सकाळी उठून अंघोळीच्या वेळी पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. यानंतर स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. सर्वप्रथम भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा आणि हातात फुले, अक्षता आणि दक्षिणा घ्या आणि मूठ बंद करा आणि व्रताचा संकल्प करा. यानंतर ते फुलं प्रभूंच्या चरणी सोडा. पुत्रदा एकादशीला मुलगा किंवा अपत्य होऊ इच्छिणाऱ्या दाम्पत्याने काही विशेष उपाय केल्यास पुढील पुत्रदा एकादशीपर्यंत त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास ठेवावा आणि भगवान श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाला म्हणजेच लड्डू गोपाळाला पंचामृताने स्नान घाला आणि पंचोपचार पद्धतीने पूजा करा. तसेच लड्डू गोपाळांना त्यांच्या आवडीचे जेवण अर्पण करावे. यानंतर श्री संतान गोपाल मंत्र ओम देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देहिम तनय कृष्ण त्वामह शरणांगत या मंत्राचा पाच वेळा तुळशीच्या माळेने जप करावा. असे केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय बाळंतपणासाठीही फायदेशीर ठरतो अशी मान्यता आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी स्नान करून तुळशीची डहाळ कच्च्या दुधात आणि केसर मिसळून भगवान विष्णूला अभिषेक करा. असे केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा लवकर सफल होते.
तुमचे वैवाहिक जीवन सुखी ठेवायचे असेल तर पुत्रदा एकादशीला तुळशी मातेला लाल चुनरी अर्पण करा. या उपायाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. जर तुम्हाला करिअर किंवा व्यवसायात प्रगती हवी असेल तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीची पाणी असलेले अखंड तांदळाची खीर भगवान विष्णूला अर्पण करा. या उपायाने सर्व प्रकारच्या कामात आपल्याला यश प्राप्त होते. ज्यांना एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांनी दशमी तिथीपासूनच सात्विक दिनचर्या अंगीकारावी, सात्विक आहार घ्यावा. तसेच सात्विकता देखील पाळणे तितकेच गरजेचे आहे. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशी तिथीला सकाळी स्नान करून श्री विष्णूची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवण करावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत सफलतेने पूर्ण होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आपल्या कुटुंबात आनंदाचे वातावरण होते आणि आनंद नांदतो. भगवान विष्णूला पिवळी मिठाई व पिवळी फुले प्रिय आहेत. या दिवशी पिवळ्या फुलांचा हार देवाला अर्पण करणे चांगले असते. मुलांच्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी पुत्रदा एकादशीच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि नमस्कार करून आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवाला किंवा भगवान विष्णूला प्रार्थना करावी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे मुलांच्या जीवनातील अनेक समस्या कमी होतात आणि त्यांना समस्येला सामोरे जावे लागत नाही. जर मुलाला नोकरीत समस्या येत असतील तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची मनोभावे पूजा करावी. पूजा केल्यानंतर खीर अर्पण करावी. तसेच तुळशीचे पान ठेवावे. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या पानांना अतिशय महत्त्व आहे. जर तुमचं मूल दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने अतिशय त्रस्त असेल तर पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूला गहू किंवा तांदूळ अर्पण करावे. नंतर ते गहू तांदूळ गरिबांना दान करावे. शास्त्रात असे करणे शुभ मानले जाते. टीप: व्हिडिओ दिलेली संपूर्ण माहिती केवळ माहितीच्या आधारावर आहे. जसे की आपण आपल्या पूर्वजांपासून जे ऐकत आलेलो असतो ते पाळतो, त्याच माहितीच्या आधारावर हा व्हिडिओ आहे. समाजात कुठलीही अंधश्रद्धा पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. ज्यांना अंधश्रद्धा वाटत असेल किंवा ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नसेल त्यांनी या गोष्टी पाळायच्या नसतील तर नका पाळू. शेवटी देवावरचा आपला भक्तिभाव महत्त्वाचा असतो. या सर्व उपायांनी तुम्हाला संतानप्राप्ती होईलच असे नाही, परंतु प्रयत्न करून बघावे. कदाचित प्रयत्नांना यश देखील येऊ शकते. आता पाहूया पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा.
पुत्रदा एकादशीच्या अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात महिष्मती नगरीत महासीत नावाचा राजा राज्य करत होता. राजा अत्यंत धर्मज्ञानी, पराक्रमी, दानी आणि शांतिप्रिय होता. त्रैलोक्याचं वैभव असतानाही राजा आणि त्यांची पत्नी मात्र निसंतान असल्याने दुःखी असत. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी माहिसीत राजाने आपल्या महिष्मती नगरीतील सर्व विद्वान, ज्ञानी, ऋषी मुनीवरांना राजदरबारी बोलावून घेतले आणि संतानप्राप्तीसाठी उपायाची विचारणा केली. यावर परमज्ञानी लोमश ऋषींनी राजांना पूर्वजन्मी श्रावण महिन्यातल्या एकादशी दिवशी त्यांनी एका गायीला तलावात पाणी पिण्यास मजाव केल्याचे स्मरण करून दिले. याच गोशापामुळे आपण निसंतान आहात. या पापातून आणि शापातून मुक्त होण्यासाठी तुम्ही पत्नीसह एकादशीला विधिवत श्री विष्णू पूजन करून पुत्रदा व्रत करावे असं सुचवले. तेव्हा राजाने लोमश ऋषींचा सल्ला मान्य करीत आपल्या पत्नीसह विधिपूर्वक श्रावणातील शुक्ल पक्ष एकादशीला व्रत आणि पारायण केले आणि फलस्वरूप महिसीत राजा गोशापातून मुक्त झाला. काही काळानंतर राजाला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. राजाने पुत्राच्या सौख्यासाठी हे व्रत प्रत्येक श्रावणातील एकादशीस केले आणि प्रजेसही या पुत्रदा एकादशी व्रताचे महत्त्व सांगितले. महिसीत राजाचा हाच पुत्र पुढे जाऊन महापराक्रमी राजा झाला. धर्मशास्त्रात अशा रीतीने पुत्रदा एकादशीचे महत्त्व विशद केले आहे. वरील उपयुक्त माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.